पारशिवनी वनपरिक्षेत्रातील बेकायदेशीरपणे झाडे तोडल्याप्रकरणी एका अधिकाऱ्यासह चार जणांना निलंबित करण्यात आले. निलंबित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये सहाय्यक वनसंरक्षक रवींद्र घाडगे, रेंज ऑफिसर अनिल भगत, वनपाल वाढई आणि वनरक्षक स्वप्नील डोंगरे यांचा समावेश असल्याचे सांगण्यात आले. वनसंरक्षक श्रीलक्ष्मी यांनी निलंबनाचा आदेश जारी केला. यामध्ये सहभागी असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर आदिवासींच्या जमिनीवरील झाडे तोडून ती लाकूड परवानगी न घेता तोडलेल्या झाडांमध्ये मिसळल्याचा आरोप आहे. विशेष म्हणजे या प्रकरणाची तक्रार एका ज्येष्ठ राजकीय नेत्याने केल्यानंतर प्रकरण गंभीर बनले आहे. पारशिवनी वनपरिक्षेत्रातील एका शेतातील झाडे तोडण्यास वनाधिकाऱ्यांनी परवानगी दिली होती. त्यानुसार झाडे तोडून वाहतूक करणे अपेक्षित होते. परंतु निलंबित अधिकाऱ्यांनी आदिवासींच्या जमिनीवरील अनेक झाडे तोडण्याचा कट रचला. या झाडांचे लाकूड परवाना अंतर्गत तोडलेल्या झाडांच्या लाकडात मिसळले. या प्रकरणाचा तपास अजूनही सुरू आहे. झाडे तोडणारा ठेकेदार कामठी येथील असल्याचे सांगण्यात आले. विशेषतः जी झाडे तोडण्यास परवानगी नाही त्या झाडांचे लाकूड सहाय्यक वनसंरक्षकाने हातोड्याने तोडले. त्यामुळे सहाय्यक वनसंरक्षकावरही निलंबनाची कारवाई करण्यात आली.